पहा मी शालीमारले आली. शालीमार हे कपड्याचे दुकान आहे. कपडे हो. आले शालूबाई पाय मोकळे करायला. पाय मोकळे करावं म्हणलं इकडे येऊन.
गेली भूक तेरी बाकी.
जरा म्हणलं गाडीनं जावं, लोक आपलं धकलं पाय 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 पाय. कसं ना कसं. मग काय कराव? कुंकड बी हिंडायचं. करमते इकडं. काय
किती बी असेल ते तोंड.
काय करता माय भूतावानी <laughs> तोंड घेता ते? हे तोंड घ्यायचं म्हणतात आमच्या घरच्या बाई. भूतावानी तोंड आहे ते काय तर भूतावानी तोंड आहे. काय करता ते भूतावानी घेऊन माय घ्यायचं माणूस. पार बाई पोरो पोरीच्या पोरो पोरीच्या चपला कशा आले ना तशा नेल्या.
कशाचं आहे?
हा निंबू पिळायचं,
कशाचं इच्छा नाही हो. घरी पाहता येते.
निंबू पिळायचं का काय करायचं? निंबू पिळाय निंबू पिळायचं नाही मग काय तरी. ए घडी घेता का?
हा?
घडी घेता का घडी?
आहे तर तिकडे बरं.
अहो ती पाहा ना ती घडी ती वरती.
हो, आहे तर तिकडे तुला आहे का?
शालीमार पाय पाय तर काय चालू काय चालू आहे? काहीतरी रोड फोडून फोडणं चालू आहे का काय माहिती.
चालू आहे रोड फोडणं, फोडणं चालू आहे रोड.
या रोडनं बाबासाहेबाची मिरवणूक निघते तिथून एक रोड
हा या ना का? हो का? आता कुंकड इकडं
वरती ना कारल्याचं ते कार बाहेर
इकडं कुठं चालले?
शॉर्टकट नाही इथून जाता येतो का तिकडून बी
शॉर्टकट पहा ना कुठून तरी, लय लांब लांबून हात पाय हिरवून गेले. चालू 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 हात पाय हिरमून गेले. का का कुठं चालाय? कोण्या डोंगर वस्तीत आणलंय का न? पडक्या घरानं. इकडून इकडून.
गणपती
बाप्पा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आणलं बाई शॉर्टकटनं आणलं. शॉर्टकटनं का ग आरबळतो कोणाला ठाऊक.
पाच वर्ष बाहेर किती बांगड्या आणि आठवते का तू?
नाही आठवत. इकून बरं, इकून बरं. का नाही कापराच्या बांगड्या नाहीत का हो?
हा.
का म्हणजे कापराच्या प्लास्टिकच्या पांढऱ्या पांढऱ्या प्लास्टिकच्या बांगड्या नाहीत का? प्लास्टिक कुठं तरी पाहत नाही, ते नाही पाहिजे ते. हा म्हणा इकडं म्हणा जरासं पूर्ण पाहता ना, दाटण राहते ना.
ए दुटी पाव ती तशी दुटी.
हा, कुठं वागवतो मग?
हा बाबा, ती दुटी ते खालून त्याला हे.
काय सांग.
नाही व, ती दुटीच नाही ती.
अच्छा.
मला ती दुटी लय आवडते. भाजी मार्केट आलं.
चाकू पायवर आहे काय चाकू हे काय भाजी आहे?
हा? चाकू चाकू चाकू.
चाकू नाही, चमचेच आहे. चमचेच आहे.
चमचे येत.
पुढं बघा, पुढं बघायला.
हा हा, मस्त चाकू पायाचा.
हा, पुढं बघाय.
दटवट.
आपली वर्षा बाई इथून नेते मसाला त्या बाई तुझ्या ओळखीची बाई.
आपल्या काय नाही भात का घ्यायचं, फक्त आपल्या लांगूरच घ्यायची.
हं? टरबूज.
हा, टरबूज कालच खाल्लं, टरबूज नाही घ्यायचं, अंगूरच घ्यायचे. हाय तर खाऊन घ्यायचे बक बक.
हे यांच्यामध्ये काय ते काय आहे?
वांगूर. ते काय नाही, ते फर्राक फर्राक काय काय माहिती हो.
काय
आवडते वर्षाबाच्या घरी नाही असं.
मला कवर पाहू दे मोबाईल आले मग एका वेळानं होत नाही. ध्यानात आली तशी घे रंग.
मग हे करून चला ना ते तिकडून येऊ ना, आणि मग तिथून डबल इकडे येत नाही का आता?
तीच यायचं जायचं इथं चालू. नाही, तिकडे पुढे जायचं भाजी घ्यायची मग.
म्हणजे कसं जात मग?
तर नाही आहे तर पुढं, पण इथं बस पूजा इथं आली ध्यानात घेतली नाही पुढं.
इथंच आहे का कवर?
हं? हं?
पुढे पाहणार सध्या माझ्या माणसं लय मोठे लाईव्हवर आहे तो.
लाईव्हवर आहे ते.
हा.
कवरच राहू दे.
हा.
राहू दे कवर मग काय.
नाही, पुढे असं ना पुढे. हा.
बाजार आहे काय हो, परीच्या भेटतात
थांबा थांबा ना, बाजाव द्या ना. त्या बाच्या मागं कुठे हे करतं तर मग यांना.
ये नाही ते.
कुठे त्या दुड्याच नाही तो.
सापडतील तिकडं.
त्याला आवडतात मला. हाय काय चटणी? चाकू
ते बॉक्स
नाही, चाकू नाही ना. नाही हे नाही सुद्धा नाही नाही नाही
एक नाही.
अ, सुद्धा नाही. त्या मस्त असा दसून द्या संतून घेतला तसा पाहिजे. याच्यात चाकू
पाय शेवाळ्या तिकडे लय जा.
झाला.
बाई इथून नेलता म्या गाडा ते लावले ते.
हो.
आहे का जुना पुराणा आहे आहे खात्याच्या. काय तर चाकू.
हे काय चाकूच होते.
चाकू. चाकू कितीला ते चाकू? कितीला?
बापा सत्तर. रंग दुसरा नाहीच, दुसरा रंग पाहिजे.
रंग असते दुसरं त्याला.
नाही, हे काय एकच रंग आहे, एकच रंग आहे, निळा गुलाबी.
अशा कलर मध्ये नाही का भाऊ कलर? अशा कलर मध्ये नाही मग.
ए काय आली पाव हे असं नुसतं पान कमेंट काय.
काय करा बाबा तुझे.
ठीक आहे.
हम्म? जा असतात मला.
निघा कुठे निघाले इंग्लिश मध्ये आणि कुठे निघाले?
आम्ही निघालो शालीमारला. हा, कशात इळा असेल तर इळे काय नाही बाबा करायचे, चाकू पा असेल तर
ते भंगारात. पाहिजे माझी.
पा बरं. हा माग देतात, काय करता इळे घेऊन? इथूनच चांगले करून घ्यायचे, जाय तिकडं.
आगे का तुम्हारे को जा तुम्हारी लाइफ.
कुंकडे तर
ते वरतून चार तरी तर चार कोण
कुठं आहे बाबा? मग तर ते अंघोळ तर कुठेच नाव दिसले. हा,
बाबा करती पाय त्या शेवाळ्या गिऱ्या तर आता.
आता कोणार आहे वा?
आता मंगळवार पाय शेवाळा.
आता कोणार आहे?
मंगळवार. बावीस रुपये घेतात.
नाही बापा, कच्ची केळ कोण खाते? हे आपल्या शेवाय घ्या ना मग जराशा, शेवाय घ्या ना जराशा.
हा. येऊन ते खायचं तरी.
इकून वा इकून. आता देतो ठेवून.
तिकडून जायला लागतं.